या गैरसमजात अजिबात राहू नये की समोरची व्यक्ती फक्त आपलीच आहे. ती सगळ्यांची असते, फक्त आपणच तिला आपलं मानलेलं असतं. तू जितकं मला वाचशील तितकी मी खोल आहे. जेव्हा तुला माझ्यातला तळ सापडेल, समज तो समुद्र तू आहेस. तुला बंधन आहे, मलाही बंधन आहे, पण मनाला कसली बंधनं नाहीत. हे नातं असंच निरंतर राहिलं आपल्यात. तू तिथं झुरशील आणि मीही इथं झुरत राहीन. तू माझाच आहेस हा निव्वळ ध्यास माझा. वाटतं मी व्हावी तुझी अन तोच खरा भास माझा. तू मुक्त असावं माझ्यात, अगदी माझ्या कवितेसारखं. जसं मी लिहित जाईन तसं तू माझ्यात जगत जावं. होते उधळण प्रेमातल्या रंगांची, तो रंग गुलाबी तुझ्या येण्यानं गालावर तरळतोय. तो गंधर्व गुलाल तुझ्या माझ्यातून असा उघळतोय. तो रंग धवल आपल्या नात्याला जपतोय आणि तो रंग निळा मला तुझी राधा होण्यास भाग पाडतोय. तुझ्यातल्या आभाळात तयार आहे मी वाहण्यासाठी. हजारो जन्म घेईन पुराचे तुझ्यात उद्ध्वस्त होण्यासाठी. इथं होतोस तू मौन असा की जसं कुणाला काही ठाऊक नाही. हजारो कवितेआड शोधतोस तू मला आणि म्हणतोस मनात माझ्या काही नाही. जात कोणती पण असू दे, शेवटपर्यंत करायचं की अर्ध्यात सोडायचं हे आपल्या हातात असतं. मी तुझ्यावर संशय घेतला ही माझी चूक होती, पण मी घेतलेला संशय चुकीचा नव्हता. मिळवणं कठीण नसतं, कठीण असतं ते जपणं आणि टिकवून ठेवणं. I am not the perfect, but तुझ्या सुखदुःखात नेहमी सोबत असेन. तिने विचारलं मला, किती अधिकार आहे माझा तुझ्यावर? मी म्हणालो, जेव्हाही भेटशील तेव्हा मला न विचारता मिठी मार.